नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. धोत्रीच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे जाहीर सभेत प्रतिपादन.
ಸಮಿತಿ ಉಮೇದವಾರ್ ಶಿಲ್ಪಾತಾಯಿ ಮಹೇಶ್ ಬಿರಾದಾರ್ ಇವರೆಷ್ಟು ಮಂದಿ ಪ್ರಚಾರ ಸಭಾ ಸಲಕ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಂಥ ನಮ್ಮ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಪಶ್ಚಿಮ ಮಂಡಲ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಹಾದೇವಜಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬರು, ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಜಿಲ್ಲಾ ಯುವ ಮೋರ್ಚಾ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಹೇಶ್ ದಾದಾ ಬಿರಾದಾರ್, ವೇದಿಕೆ ಮೇಲಿದ್ದವರು ಈ ಊರು ಪ್ರಥಮ ನಾಗರಿಕ ವೈಶಾಲಿತಾಯಿ ಪಾಟೀಲ್, ನಮ್ಮ ಮಾಜಿ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯ, ನಮ್ಮ ಪಕ್ಷ ನೇತಾ, ನಿಯೋಜನ್ ಮಂಡಳ ಸದಸ್ಯ ಅಣ್ಣಾರಾವ್ ಬಾರಾಚಾರ್ಯ ಅವರು, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇದ್ದವರು ಮಾನ್ಯ ಹಿರಾಗುರುಜಿ ಶಿವಾನಂದ ರಾಂಪುರಿ ಅವರು, ಉಪಸರ್ಪಂಚ್ ಸುಧೀರ್ ಚೌಗುಲೆ ಅವರು,
आहे आहे साहेब, आता सभा चालली आहे आमदार
ನಮ್ಮ ವಿಪಿನ್ ಕರ್ಜೋಳಿ ಅವರು, ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಬಿರಾದಾರ್, ಮಾಜಿ ಸರ್ಪಂಚ್ ಪ್ರಭಾಕರ್ ಹೋಟ್ಕರ್, ಮಲ್ಲಪ್ಪ ಮಾಳಿ, ರಂಜಾನ್ ಮಿಯಾವಾಲೆ, ಮಲ್ಲಪ್ಪ ಚೌಗುಲೆ, ಮಲ್ಲಪ್ಪ ಜಮಾದಾರ್, ನಾನಪ್ಪ ದೈಟ್ನೆ, ಕಾಂತು ಬಿರಾದಾರ್, ಭೀಮಶಾ ಪಾಟೀಲ್, ಸೈಪನ್ ಶೇಖ್, ದಯಾನಂದಜಿ ಬಿರಾದಾರ್, ಲಿಂಬಣ್ಣ ಚೌಗುಲೆಜಿ, ಚನ್ನಪ್ಪ ಚೌಗುಲೆಜಿ, ನಂದು ಹೆಗ್ಗಲೆಜಿ, ದಿಲೀಪ್ ನಂದನ್ಗೆಜಿ, ಶ್ರೀಮಂತ್ ಬಿರಾದಾರ್, ದರೇಕರ್ ಮಹಾರಾಜ್, ಸುಭಾಷ್ ಕುಂಬಾರ್, ಭೀಮಣ್ಣ ಚೌಗುಲೆ, ಯೋಗಿರಾಜ್ ದೈಟ್ನೆ, ಮಠಪತಿ ಗುರುಜಿ, ಲಿಂಬಣ್ಣ ಹೊನ್ಮನೆ ಸಾಹೇಬ್, ನಮ್ಮ ರಾಮ್ ಹೊನ್ರಾವ್ ಸಾಹೇಬರು, ನಮ್ಮ ಸರ್ಪಂಚ್ ಗೆರಡೆ ಸಾಹೇಬರು, ಅನಾವದಲ್ಲಿ ಯಾರ ಹೆಸರು ಓದು ಶಬೀರ್ ಭಾಯಿ ಗೋರ್ಗುಂಡೆ ಸಾಹೇಬ್, ಎಲ್ಲರೂ ಮಾಜಿ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯ ಸಾಗರ್ ತೇಲಿ, ಎಲ್ಲ ಯಾರು ಹೆಸರು ಓದೋ ಅವರೆಲ್ಲ ದಿಲ್ಗಿರಿ ವ್ಯಕ್ತ ಮಾಡಿ, ತಾಯಿದಾರು, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯಾರು, ಎಲ್ಲ ಗುರು ಹಿರಿಯರು, ಎಲ್ಲ ಯುವಕ ಬಾಂಧವರು.
मी तुमचे नाही, आता मी धोत्री सभा करून येतो साहेब, मी बातमी सोडतो ना. आणि मी काय सांगतो, तुमचं जे सभेचं असेल, तुमचं प्रचार दौऱ्याचं ते बातमी द्या उद्या लावून. Okay sir. आहे सोबतच आहे दादांच्या, सोबतच आत्ता दादांच्या.
ಇನ್ನು ಭಾಷಣ ಕೇಳುವುದು ಅವಾಗೆ ನಮ್ಮ ಶ್ರುತಿ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ, ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ, ಮರಾಠಿ ಮರಾठी बोलू. आता मगाशी ज्यांनी पहिल्यांदाच आपलं मनोगत व्यक्त केले ते श्रुतीताई बोरगुंडे, माझ्या भगिनी शिल्पाताई बिराजदार, ह्या दोघांचंही भाषण जर ऐकलं तर पहिल्यांदा बोलत होते, आपल्या भगिनी आहेत, पहिल्यांदा बोलले जरी थोडं जरी बोलले तरी मला खात्री आहे या कुंभारी जिल्हा परिषद आणि धोत्री पंचायत समितीतील माय माऊली माता भगिनीचा बुलंद आवाज म्हणून तुम्ही येणाऱ्या काळात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नक्की गाजवाल आणि तुमच्या रूपानं एक चांगलं नेतृत्व या भागातील जनतेला मिळेल याची खात्री आहे.
आता शिल्पाताई बोलताना तुम्ही बोलले की महेश दादांनी तयारी केली, माझ्या पतीने तयारी केली, पण आरक्षणामुळे मला मिळालं. आता ही गोष्ट जरी खरी असली, महेश दादांनी तयारी करत होते, माझी इच्छा होती महेश दादांना कुठं उभं करायचं, आणि बघतोय तर महिला रिझर्वेशन. आता आपल्याकडे म्हणतात जो होता है अच्छे के लिए होता है. आता मी तर परमेश्वराला, नागनाथ महाराजांना धन्यवाद म्हणेन, शिल्पाताई आरक्षण पडलं आणि तुम्हाला संधी मिळाली. खरं आहे, महेश दादाचा जेव्हा विकासाचा निधी येईल ना, तर शिल्पाताई, श्रुतीताई तुमचा कोटा वेगळा असेल, शिल्पाताई तुमचा कोटा वेगळा असेल, आणि जिल्हा परिषद सदस्याचे पैसे कमी पडले तर पलीकडे रामप्पा सावकार जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येणार. आता पोरीने बाबा बाबा मला अजून जरा पैसे पडले मिळणार की नाही? ಮಗಳ ಅಪ್ಪು ಹೇಳ್ದಪ್ಪ, ನಾ ಇನ್ನೊಂದು ರೊಕ್ಕ ನನ್ನ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಹತ್ತಾವ ಸಿಗ್ತಾವೆ ಸಿಗಲ್ಲ, ಅಪ್ಪು ಕೇಳೇಬೇಕಾಗ್ತವ. ಅಂದ್ರೆ ಫಾಯ್ದಾ ಹೆಂಗ ನೋಡ್ರಿ ಧೋತ್ರಿ म्हणजे शिल्पाताई स्वतःचे पैसे वापरणार, श्रुतीताईचे जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांच्याकडे घेणार, आता गरज पडली तर परत रामप्पा सावकारचे पैसे घेणार, म्हणजे एका माणसाच्याकडे 3 पैसे आले. आता जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून महेश दादाचा कोटा आम्ही वेगळा ठेवणार. आता सगळं झालं म्हणलं महेश दादा तुमचा कोटा कुठे ते द्या म्हणणार. 4 झालं. आता पाचवा म्हणणार सचिन दादा एवढं चांगलं आहे, माझा भाऊ आमदार आहे, मग तुमचा कोटा कुठे, तुमचा द्या म्हणणार. म्हणले महेश दादा खरं तर तुम्ही उत्तर द्यायची गरजच नाही. उत्तर कुणाला द्यायचं असतो तर तोला मोलाच्या व्यक्तीला उत्तर द्या. विनाकारण उत्तर देत गेलं ना तर विनाकारण ज्याची उंची वाढत. हे धोत्री करायचे नागनाथ महाराजांची भूमी आहे, मला खात्री आहे. आणि एका ग्रामपंचायत निवडणूक आहे का आमच्या गावातला उमेदवार आणि तुमच्या गावातला, हे पंचायत समिती जिल्हा परिषदचा उमेदवार आहे. 10 गावातून, 4 गावातून, 5 गावातून एखादा उमेदवार द्यायचा. थोडं गावचं निवडणूक आहे, माझ्या गावचा उमेदवार कुठे आहे का? मागच्या वेळी धोत्रीचा उमेदवार दिला तेव्हा दर्गनाळीचे मतदान नाही केले का? धोत्रीचे मागच्या वेळी उमेदवार होते का नाही पंचायत समितीचे? दर्गनाळीचे नाही केले त्यांना, धोत्रीचे नाही केले, रामपूरचे नाही केले, वडगावचे नाही केले, असंच म्हणलं. हा वर्धे गेला. धोत्रीवासी हे हुशार लोक आहेत, काळजी नका करू तुम्ही. असं कुणी अरे अहो मात्र धोत्री ನೀವು ಒಂದ್ ಇಟ್ಕೊಳ್ಳೋದು ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ. ನೀವು ಎಂಟು ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟರೆ ಅವ್ರು ಅಷ್ಟು ಬಡ್ಡಿ ಹಚ್ಚಿ ಕೊಡ್ಬೇಕು, ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ. त्यामुळे तुम्ही उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नका. अरे आपलं तर दोघांचं बोलणं झालं होतं, गडबडीत उमेदवार काढून मिळून घेईल. आता 50 लाख बी सोडून द्या, पण 5-50 लाख देऊन ठेवायला लावलं होतं, बाबा हे निवडून हात लावून जातात.
ह्या निवडणुकीमध्ये महेश दादा मी दोघेही बोलत होतो की बाबा आम्हाला बिनविरोध नकोच आहे, कारण श्रुतीताई पण आपली बहीण आहे, त्या बहिणीला पण भरभरून मतदान द्यायचं आहे. आणि मग आपल्या पंचायत समितीचं जर बिनविरोध निघाला तर मग आपलं नाही तर फरक पडतो बाबा, ना सीट बिनविरोध होता येतो कोड्यावर. ही मानसिकता होती. म्हणून ते 50 लाख 50 लाख सोडून द्या. अशा गोष्टी राजकारणात स्वतःला मोठं करून घेण्यासाठी कोणीही म्हणून घेत. ही निवडणूक अजून त्यांची प्रचार सभा झाली का नाही माहिती नाही, पण त्यांच्या प्रचार सभा एका मी रोज ऐकायला लागलो. अरे ही निवडणूक तुमच्या कर्तृत्वाची आहे, तुम्ही काय केलंय काय करणार आहे सांगण्याची निवडणूक आहे. खरं तर मी आज येताना माझी आज पहिली सभा आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्यापासून ही पहिली सभा आहे, त्यामुळे मला आनंद आहे. दोन बहिणींसाठी दोन बहिणींचा प्रचाराचा शुभारंभ करून मी अक्कलकोट विधानसभेतील भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीचा रणशिंग या नागनाथ महाराजांच्या भूमीत निघलाय, तिथून प्रचाराचा शुभारंभ केलाय. आणि जिथं दोन बहिणी उभारल्या त्या दोन बहिणीचा आशीर्वाद पक्षाला मिळाला, या आमदार भावाला मिळाला. मला नक्की खात्री आहे ह्या धोत्री पंचायत समिती असतील, अक्कलकोट विधानसभेतील जनता असेल, जसं सोलापूर महापालिकेत भरभरून दिले, 102 पैकी 82 दिले, धनुष्यबाण दिसले 4, अक्कलकोट नगरपालिका 3 होते, 3 नगरपालिकापैकी 2 नगरपालिका भरभरून या मोदीजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीला यश मिळालं. ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, ही तुमच्यासारख्या नेत्यांची पार्टी नाही. ते रात्रंदिवस कष्ट करणारे, पळापळी करणाऱ्या कार्यकर्त्यांची पार्टी आहे. इथं यश हे कार्यकर्त्यांच्या कष्टावर मिळतो, तुमच्यासारख्या मोठ्या मोठ्या बाता मारून नाही. आणि मी ऑफिसमधून येताना निघालो, आमच्या ऑफिसमध्ये सांगितलं बाबा आज दोन बहिणींच्या प्रचाराला निघालो पहिल्यांदा, आमदार म्हणून मलाही काहीतरी विचारतील. आणि मग मी यादी घेतली तर एवढी यादी निघाली की दर्गनळीची, ही धोत्रीची, हे रामपूरचे, हे करदळीचे, वडगावचे आणि शेवट कुंभारीची यादी. कारण मी एवढी यादी वाचायला लागली तर माझी सभा संपून जाईल. म्हणजे नुसतं धोत्रीचं जरी वाचायचं म्हणलं तरी 3 पान आहे. तलाठी कार्यालय 18 लाख, अर्णापूर नगर 7 लाख, आरोग्य केंद्र अंतर्गत दुरुस्ती 6 लाख, नागनाथ नगर येथे 6 लाख, सिमेंट रस्ता गाव अंतर्गत बंदिस्त रस्ता, अशी यादी आहे. आणि अशी सगळी अख्खी यादी वाचली गेली हे सगळं. तर मला अजून 2 सभा आहेत, त्या दोन्ही सभा कॅन्सल करून हे नुसतं यादी वाचावं लागेल. ही केलेली काम आहेत. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जेव्हा निवडून येतो तो जनतेचा सेवक म्हणून काम करतो. आणि त्यांची जेव्हा निवडणूक होईल ना, सॉरी, त्यांची जेव्हा प्रचार सभा होईल ना, त्या प्रचार सभेला तुम्ही लक्ष ठेवा, भाषण ऐकायला.
आम्ही काय बोललो, महेश दादा काय बोलले आणि दोन्ही भगिनी काय बोलले की आम्ही जनतेची सेवा करू, आम्ही कामं केलेत, आम्ही डीपी बसवलं, आम्ही नोकरी नोकरी लावली, ज्यांचं काढलं त्याला बसवलं. मी कामाची यादी अशी पुरवणी आणली, कोणाला पाहिजे असेल तर प्रिंट करून पण मला आठवण करून द्या, उद्या परवा प्रिंट करून पाठवा तुम्ही, म्हणजे आपली घराघरातून तुम्ही देऊ शकता. ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करणारे. आम्ही मतं जेव्हा मागतो तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर मागतो. आमच्या नेत्यांनी माननीय मोदीजींनी काय केलं, माननीय देवेंद्रजींनी काय केलं, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी काय केलं, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय केलं, ह्याचा हिशोब तुमच्यासमोर ठेवून आम्ही निवडणूक लढवतो. आणि तुम्ही कशाच्या मुद्द्यावर लढताय? सचिन कल्याणशेट्टी किती वाईट आहे, महेश बिराजदार कसा बाहेर आहे. अरे बाबा, सचिन कल्याणशेट्टी वाईट नाही का चांगलं? या भागातील जनतेने मला दोनदा, एकदा 40 लाखांनी, एकदा 50 लाखांनी निवडून दिलं. या तालुक्याच्या इतिहासात एवढा मोठा आशीर्वाद, एवढा मोठा जनादेश कधी मिळाला नाही तेवढा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला. जनतेचं सर्टिफिकेट हे माझ्यासाठी सफिशियंट आहे, माझ्यासाठी भरपूर आहे. तुमच्यासारखे लोक ज्यांनी नुसतं हवेत बाता केले ना, तुमच्यासारख्या लोकांच्या सर्टिफिकेटची गरजच नाही मला. हे नागनाथ महाराजांची भूमी आहे. ह्या नागनाथ महाराजांच्या भूमी धोत्रीकर असतील, आजूबाजूचे लोक तुम्ही जेव्हा जमलात, खरोखर मतदान करतानाच्या दिवशी डोळे मिटून एक वेळ नागनाथ महाराज स्मरण करा. या गावासाठी, या भागासाठी कोण चांगलं केलंय? सोलापूरला जायचा रस्ता नीट नव्हता, मुस्तीला जायचा रस्ता नीट नव्हता, वळसंगला जायचा रस्ता नीट नव्हता, हन्नूरला जायचं काम चालू आहे पलीकडे, कुणी संगदरीला जायचं नव्हता, बोरामडीला जायचा नव्हता. आता राहिलं कुठलं एखादा, मला वाटतं धोत्री तीर्थ राहिलं की अजून एका दुसरं राहिलं ते, पण ह्याच्या अगोदर एकही रस्ता पूर्ण नव्हता. गावातले विकास कामाच्या तर जंत्री घेऊन फिरायला लागलो. मला सगळ्यांना विनंती आहे, आम्ही काम करणारे लोक आहोत आणि काम करणाऱ्याच्या पाठीशी राहा. कधी शेतकऱ्यांचे बिलं वेळेवर दिले नाहीत, कधी विकास कामं केले नाहीत. ನೋಡಿ ತಲಾವದ ನೀರು ಬಿಟ್ಟಾಗ ತಲಾವದ ನೀರು ಬಂದಾವ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಮತ್ತೆ म्हणजे या भागात पाणी आणायचं काम असेल, अक्कलकोट विधानसभेमध्ये 62% गावांना आता दिवसा वीज मिळायला लागली. हे आता माननीय देवेंद्रच्या नेतृत्वाखाली. एवढे रस्ते कधी झाले? माननीय देवेंद्रच्या नेतृत्वाखाली झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात लाडकी बहीणची योजना कोणी सुरुवात केली? माननीय देवेंद्र. ही खरं तर ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक भरकटलेल्या पार्टीची निवडणूक आहे. तुम्ही सगळे याला शहाणा विचारवंत होते तरी अक्कलकोटमध्ये जावा तर जेऊरमध्ये काँग्रेस आणि धनुष्यबाणची युती आहे. वागदरीमध्ये जावा, काँग्रेस आणि धनुष्यबाण वेगवेगळे लढायला लागले. दुसऱ्या मतदारसंघात जावा, परत वेगळी परिस्थिती. इकडे या धोत्रीमध्ये परत काँग्रेस शिवसेना वेगवेगळे लढायला लागले. त्या सगळ्यात भारी तर बोरामणीमध्ये काय, एका पंचायत समितीमध्ये शिवसेना सोबत होती, त्या पंचायत समितीमध्ये काँग्रेस सोबत होती. अरे ही पार्टी बुडालेल्या लोकांची लक्षणं आहेत. त्यांनी काही काम नाही केले, जनतेने लांब लांब पर्यंत फेकून दिलंय. जो महाराष्ट्रात महापालिकेचा निकाल लागला, जो नगरपालिकेचा लागला, त्यांचा सुपडा साफ झाला. खरं तर मला शिंदे सेनेवर मी कधी टीका करत नाही. माझी सहयोगी पार्टी आहे, आमची महायुतीतली पार्टी आहे, शिंदे साहेब आमचे नेते आहेत. पण कधीतरी रामायण महाभारतामध्ये बघितलं असेल तुम्ही की वेळ सोय बघून आपापलं रूप बदलत असतात. तसे हे लोक निवडणुकीत एकदा 40,000 लागले, एकदा 50,000 लागले. आता राजकारणाचं आपलं बाजार संपायला लागलं, मग काय करायचं? मग गेले बिचारे, आज अजितदादा आपले नाहीत, स्वर्गीय अजितदादांकडे एकदा गेले, अजितदादा म्हणले घेत नाही. मग गेले शिंदे साहेबांकडे, आम्ही येतो तुमच्याकडे येतो. आता शिंदे साहेब बिचारे भोळे म्हणून घेतलं त्यांना. आणि त्यांचं ह्यांचे पार्श्वभूमी काय, ह्या जनतेने ह्यांना एवढ्या मताने नाकारलंय, त्यांची उपयोगिता, त्यांचं कर्तृत्व ह्या अक्कलकोट विधानसभेतील जनतेने चाललेलं आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, ज्या लोकांचं स्वतःच्या अस्तित्व जपण्यासाठी त्यांची काय विचारधारा नाही, तत्व नाही, कोणासोबतही युती, कोणासोबतही लढायचं. अक्कलकोटमध्ये तर राष्ट्रवादी युती, काँग्रेस युती, शिवसेना युती, काय काय ताळमेळ राहिला नाही. त्यांनी त्यांचा बाजार कधीच उठलेला आहे. त्यामुळे अशा बाजार उठलेल्या लोकांसोबत माहित नाही तुम्ही खूप उत्तर देण्याच्या मध्ये पडू नका. आपल्याला जनता साक्ष आहे, जनतेला प्रामाणिक राहून काम करू. आणि या धोत्रीकरांना विशेष करून मी परत आवाहन करतो, गावचा सुपुत्र, गावचा मुलगा हे असायला पाहिजे, ही ठीक आहे, पण निवडणुकीसारख्या गोष्टीमध्ये ज्याचं कर्तृत्व आहे, ज्याचं काम आहे, त्याच्या पाठीशी राहायला पाहिजे. माझ्या दोन भगिनी उभारल्या, त्या दोन भगिनीसाठी त्यांचा आमदार भाऊ त्यांच्या पाठीशी उभा आहे, या राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी आहेत, पालकमंत्री पाठीशी आहेत. इथे काम करत असताना जेव्हा परत पुढच्या 5 वर्षाला येऊ ना, मी कसं विकास कामाचं पुस्तक घेऊन आलो ना, तसे विकास कामाचे पुस्तक हे माझ्या दोन बहिणी घेऊन येतील याची मला खात्री आहे. आणि तुम्ही पण मागच्या वेळी जेव्हा धोत्रीचा उमेदवार होता, या भागातील जनतेने भरभरून आशीर्वाद देऊन त्यांना निवडून आणलं. त्यावेळी धोत्रीवाल्यांची बारी आहे. भारतीय जनता पार्टीनं परत आपल्या धोत्रीवासियांनी विश्वास सिद्ध करावा. माझी विधानसभा असेल, लोकसभा असेल, जसं पाठीशी राहिला त्याच्याही जास्त ताकदीनं आपण सगळेजण पाठीशी राहा ही विनंती करतो. आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो, नवीन नवीन जुन्याचा घोळ घालू नका. एकदा कोणी पक्षामध्ये आला तर तो त्याचं त्यांनीही कार्यकर्ता, आपणही कार्यकर्ते. नवीन आणि जुना ही भानगड करण्यामध्ये पक्षाला धक्का लागू देऊ नका. ज्यांनी आले त्यांचा सन्मान ठेवा. आणि निश्चित मला खात्री आहे, आता ज्यांनी पक्षप्रवेश केलं तुम्हाला कधी वाटणार नाही. मी ग्वाही देतो की भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, आपण योग्य निर्णय घेतलो असं तुम्हाला आयुष्यभर वाटायला पाहिजे. असं काम आम्ही करून दाखवू याचं अभिवचन देऊन पुन्हा एकदा येणाऱ्या 7 तारखेला आपण सकाळी उठून या श्रुतीताई आणि शिल्पाताईंच्या कमल चिन्हावर बटन दाबा. ह्यांचं कमल चिन्ह म्हणजे माननीय मोदीजींचं कमल चिन्ह, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं चिन्ह. या राज्याच्या, या जिल्ह्याच्या, आपल्या विभागाच्या, आपल्या गावच्या विकासासाठी आपण सगळेजण या दोन्ही बहिणींच्या कमल चिन्हावर बटन दाबून एक प्रचंड मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्यावं ही विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.